चला हॅलो, बोला बोला बाळू मामाच्या नावानं, राम सिद्धनाथ अप्पाच्या नावानं, जय महाराजांच्या नावानं, बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या नावानं, बाळूमामाच्या पालखीच्या नावानं, बाळूमामाच्या राजा बोड्याच्या नावानं, बाळूमामाच्या वाघ्या कुत्र्याच्या नावानं, मरगुबाईच्या नावानं, आई सत्यवाच्या नावानं.
राम
जय बाळू.
आपल्या आपल्या लाईनीत उभा राहा.
एक पाच मिनिटं थांबा. रामकृष्ण हरे.
तुमच्या लाईनीचे
आप- रामकृष्ण हरे माऊली. आपण बघत आहात आपण बघत आहात चला Appa Maharaj channel.
जागेवर उभा राहा. पहिले जसं लाईन केली तर त्याच लाईन राहा.
तरी आता सध्या या ठिकाणी मी सर्व तुम्हाला डायरेक्शन दिग्दर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा बा बाळूमामाचा रथ आणि बाळूमामाचे भक्त पंढरपुराकडे चाललेला आहे. माऊली, आपलं कुठलं गाव?
आळंदी
कोयळी
हा,
भानुबाची कोयाळी
भानुबा भानुबाची कोयळी.
बर. आता हे किती वर्ष झालं वारी करताय का?
पहिली सुरुवात
पहिली सुरुवातच आहे.
पहिलं वर्ष पहिलं वर्ष
सुरुवात आहे.
म्हणजे देव का आळंदी पासून आला तुम्ही?
आळंदीपासून
आळंदी पासून आता इकडे पंढरपूरला घेऊन येत आहे,
आळंदी ते पंढरपूर
पंढरपूर पर्यंत.
म्हणजे पहिलीच वारी.
पहिलीच वार.
बर, ठीक आहे.
हो, इथे विचार, याला विचार.
तुमचं कुठलं गाव? तुमचं कुठलं गाव?
कोयाळी कोयाळी भानुबाई.
हा, कोयळे. बर बर बर. आता पहिलेच वर्ष आहे.
पहिल्याच वर्षी.
बर, एकंदर वारीचा कसा अनुभव तुम्हाला कसा वाटला वारीचा?
अनुभव एक नंबर आहे.
काय आहे त्रास वगैरे काय?
काही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हा, म्हणजे बाळूमामा तुम्हाला चालण्याचं बळ देतात म्हणायचं.
बळ भरपूर दिले.
बरोबर बर बर. बाबा, आपलं कुठलं गाव माऊली?
आम्ही कोयाळीचे आहे, दिंडीचे चालक मीच आहे.
बर, म्हणजे असं आहे का? दिंडीचं तुम्ही चालक प्रमुख आहे.
हा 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 तर पहिलंच वर्षी काढलंय न मग आणि याच्यात बिशी नाही, कुणाचे एक रुपया घ्यायचा नाही, काय नाही काय नाही, सगळं हा मोफत, सगळं मोफत
बर, कसं काय असं आहे का? म्हणजे अरे वा, म्हणजे सगळं मोफत. अरे वा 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 वा. म्हणजे ही संकल्पना तुमच्या मनात आयडिया कशी काय आली की बाबा आपण बाळूमामा?
हा हा शे बाळूमामाची माझ्याकडे बकरा आली.
बर बर बर.
बकरा आल्याच नंतर मी म्हणलो खोटा, पण नंतर आल्याच नंतर परिस्थिती एवढी दिली. मी गरीब माणूस आहे, मला दीड एकर जमीन आहे फक्त, पण बाळूमामाने एवढं ताकद दिली की भरपूर सेवा करायला ताकद दिली.
हा, बर बर बर. हा हा हा
मी एक सेवा करायची की परपंच नको, बाळूमामाच करायचा.
हा. बर बर बर.
मग पंधरा आदमापूरला वारी नेली, सोळा दिवसाचा मुक्काम.
हा हा.
ती झाल्याच नंतर आता एक जणांनी बैल दिली तीन लाखाची, आणि रथासाठी बैल दिली, आणि पालखीला जे लागतात याला तंबूला, ते तंबू एक एक जणांनी दिलं, झालं.
बर. हा हा. म्हणजे आता ह्या रथासाठी बाळूमामा. बर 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 बर. हा हा हा. बर बर. हा हा हा.
जेवण बी घातली आणि मग पैसे काय करायचे? तर माझं एक म्हणणं आहे की जेवढ्या महाराजांनी दिंड्या काढल्या त्यांना बिगर पिशाच्या दिंड्या काढा आणि मग दिंड्या संग चला.
नाही, बरोबर आहे. हा, नाही, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे का तुम्ही सांगता ते?
हा, पैसे घेऊ नका आणि मग मोठेपणा सांगा.
म्हणजे बरोबर आहे. म्हणजे तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा असो तुकोबारायाचा प्रमाण आहे.
हा हा बस बस बस.
हा, हेच उत्तम आहे. म्हणजे तुम्ही सेवा करताय पण अगदी निश्चय मनाने सेवा करा तर त्याला खरा परमा.
हा बस बस.
म्हणजे आता हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मी काय खर्च करीत नाही, तुम्हीच करताय, तुम्हीच खान मी बी खाणार, शिल्लक कशाला ठेवायचं हे म्हणून करा बस.
हा, बरोबर आहे. एक
नाहीतर लाख लाख दोन दोन लाख आणायचे, शिल्लक टाकायचे आणि परत म्हणायचं झिरो बीसी झाली.
हा, अगदी अगदी बरोबर आहे. बरोबर.
तसं नाही, तुम्ही करायचे सगळी करा, माझं काय नाही, पण सगळ्यांनी फुकाट न्या, मग त्याला म्हणतात नेले.
हा हा नाही बरोबर. किती तुमच्या तुमच्या दिंडी संघ किती माणसं आहेत?
नाही तर हजार शंभर माणूस आहे आता. पहिले स्टार्ट सुरुवात सुरुवातच स्टार्ट झाली.
असं आहे का? अशा सुरुवात. बर बर बर
हा
याच्या आधी बाळूमामाला त्या आदमापूरला बी नेलती, अशी मोफतच नेली.
ठीक आहे. असं आहे का? एकंदर ही बाळूमामाची दिंडी म्हणजे कोणत्या गावावरनं तुमची दिंडी?
भानुबाची कोयली, प्रसिद्ध भानुबाची कोयली.
भानोबाचे कोयाळे ते पंढरपूर.
हा.
एकंदर भानोबाचे कोयाळे ते पंढरपूर ही बाळूमामाची प्रथम वर्ष दिंडी आणि प्रथम वर्ष दिंडीतील संपूर्ण मी त्यांचं.
सर्वाला प्रसाद राधा कृष्ण. पांडुरंग माझा खेळत फुगडी, अनाई मुक्ताई नेसली रसावी लुगाडी, पांडुरंग माझा खेळत फुगडी, अनाई मुक्ताई नेसली रसावी लुगाडी, पांडुरंग माझा खेळत फुगडी, अनाई मुक्ताई नेसली रसावी लुगाडी, पांडुरंग माझा खेळत फुगडी, पांडुरंग माझा खेळत फुगडी, नाही मुक्ताई नेसली रसावी लुगाडी, पांडुरंग माझा खेळत फुगडी, बाळूमामा माझा खेळत फुगडी, बाळूमामा माझा खेळत फुगडी, बाणोई माळसाई नेसली लुगडी, अरे बाणो माळसाई नेसली लुगडी, अरे खंडोबाराया खेळत फुगडी, ए खंडोबाराया खेळत फुगडी, बाणूबाई माळसा नेसली लुगडी, अरे खंडोबा माझा खेळत फुगडी, आणि खंडोबा माझा खेळत फुगडी, बाणूबाई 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 वादुबाई नेसली लुगडी, आणि खंडोबा माझा खेळत फुगडी, खंडोबा माझा खेळत फुगडी. बोला विठाला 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 विठाला.
आणि पांडवाच्या नादानं फसला ग, वाड्यात धनगर घुसला. पांडवाच्या नादानं फसला ग, मेंढ्याचा धनगर घुसला आहे का? पांडवाच्या नादानं फसला ग, धनगर वाड्यात घुसला आहे का? पांडवाच्या नादानं फसला ग, घोडा पळाला का? मामाचा घोडाला पळालाय का? मामाचा घोडा पळालाय का? राजा घोडा पळाला, राजा घोडा पळाला, आत्मा पुरा पळाला. आणि पांडवाच्या पांडवाच्या नादानं फसला ग, मेंढ्याचा माझ्या घुसला ग. पांडवाच्या नादानं फसला ग, मेंढ्याचा माझ्या घुसला ग. बाळूमामाच्या नावानं फसला ग, मेंढ्याचा माझ्या घुसला ग. बाळूमामाच्या नावानं फसला ग, मेंढ्याचा मसला घेतला ग. पंढरपुराच्या वाटानं, पंढरपुराच्या वाटानं, वारकरी खेळते फुगडी, वारकरी खेळते फुगडी, टाळकरी झाले दंग, टाळकरी झाले दंग, वारकरी खेळते फुगडी बाई, वारकरी खेळते फुगडी, वारकरी खेळते फुगडी.
हा बाळूमामांचा रथ आणि बाळूमामांच्या रथासाठी हा दिलेली बैलजोडी
चला तर आपल्या दिंडीतले इकडे राहा, बाकी साईड करा, करा सरळ, हा.
पाहिलं. हा. आणि प्रथम वर्षाच्या निमित्तानं जे कोयळेवरून पंढरपूरला निघालेली ही बाळूमामांची पालखी आणि पालखीमध्ये असणारे हे सगळे बाळूमामाचे भाविक भक्त. पाहिलं का? श्रद्धा, भक्ती आणि ज्ञान किंवा श्रद्धा, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, आध्यात्मिक अनुभूती ज्यांचं जीवन आणि चरित्र आकाशा एवढ्या व्यापक गौरवानं विस्मरणीयपणे सन्मानित करण्यात आलं, असे ते माझे जगद्गुरु बाळूमामा. आणि या बाळूमामांचे भाविक भक्त.
आई सत्याच्या नावानं.
नाही नाही, असू दे असू दे, ते कुठं बर. आता तुम्ही किती दिवस किती दिवस झाला तुमच्याकडे तुळशीचं दिलेलं आहे अखंड वारीसाठी?
असं आहे का? म्हणजे दिंडी घेऊन चालताना तुम्हाला काय थकवा वगैरे आलेला वाटतो का? कंटाळा वगैरे काय? म्हणजे पहिलेच वर्ष आणि पहिल्याच वर्षासाठी तुम्हाला घरच्यांनी परवानगी दिली, म्हणजे भाग्य आहे म्हणायचं तुमचं. बाळूमामाची तुमच्यावर कृपा झाली. तुमच्या संपूर्ण वारीसाठी माझ्या चॅनल कडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हे निघालेले पंढरपुराकडे निघालेले बाळूमामांची दिंडी पाहिलं का?
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
आणि हा प्रत्यक्ष बाळूमामांचा रथ.
तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम.